मतदाराला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्वतःचा फायदा कळतो, की मी कशात मतदान केलं तर मला फायदा होईल. थिअरॉटिकली ते जरी विरोधात लढत असले एकमेकांच्या, तरी प्रॅक्टिकली mahayuti म्हणूनच विचार करतात असा माझा ठाम विश्वास आहे, समज आहे. लोकांना माझं काम झाल्याशी मतलब आहे, मला तुम्ही कुठल्या पक्षाचा उमेदवार याच्याशी काही नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची सुरुवात झाली आहे का झालंय आता होतच आहे?
ऑलरेडी mahayuti म्हणून जे जे काही प्रकार घडले, त्याच्या आधी महाविकास आघाडी म्हणून घडले, ते अजून पचतायत तोपर्यंत तुम्ही नव्या रचना करता. तर मला नाही वाटत ते लोकांना सामान्य माणूस म्हणून त्या गोष्टींकडे तो सकारात्मक पाहतो, तो नकारात्मक पाहतो. त्याचा शेवट काय होईल नाही सांगतायत, पण तो नकारात्मक पाहतो हे शंभर टक्के. तो त्यांना तुसडेपणानं वागवतो, त्यांचे एकूण दर्जा ठरवतो, हे अगदी स्पष्ट दिसतं. जो दिसेल असा विकास करा हे सगळ्याच राजकीय पक्षांचं सूत्र आहे. ज्या लेवलच्या आर्थिक रचनेकडे जाऊ पाहतो आहोत त्या लेवलला जायला आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आत्ताचं फार फालतू आहे, ते काही ग्रेट नाही आहे. म्हणजे आपण एक दोन फ्लायओव्हर झाले आणि त्या फ्लायओव्हरवरनं गाड्या उडल्यासारख्या जातात असा आपला अनुभव आहे. त्यामुळं अजून इन्फ्रास्ट्रक्चरच्या पातळीवर आपण प्रगत देशांच्या मागं पंचवीस तीस वर्ष आहोत.
अजितदादा विरुद्ध भाजप जी लढाई आहे किंवा काही ठिकाणी शिंदे विरुद्ध भाजप ही जी लढाई आहे, ही नुराकुस्ती म्हणायची. नुराकुस्ती म्हणलं तर ते इतके सिरियसली एकमेकांवर आरोप करतायत की ते खरे मानायचे, काय करायचं? नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजपासून बरोबर दोन दिवसात, दोन ते तीन दिवसात महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांची निवडणूक होईल. प्रचार अत्यंत शेवटच्या टप्प्यात आहे, शिगेला पोहोचलाय आणि काय नक्की या अर्बन महाराष्ट्रात घडणार याच्याबद्दल सगळ्यांना कुतूहल आहे. आपण मुंबईबद्दल बरीच चर्चा केली, पण मुंबई वगळता महाराष्ट्रात अठ्ठावीस महानगरपालिकांमध्ये निवडणुका होत आहेत. त्यातल्या तेरा महानगरपालिका जे स्वतः जाऊन फिरून आले असे सकाळचे संपादक सम्राट फडणीस आपल्याबरोबर आहेत. तर स्वागत आहे पुन्हा एकदा थिंक बँकवरती.
नमस्कार.
आणि महाराष्ट्रात, अर्बन महाराष्ट्रात नक्की काय चालू आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न मला त्यांच्याकडून करायचा आहे, जेणेकरून काय घडेल, काय घडू शकतं याचा अंदाज आपल्याला घेता येईल. काय चालू आहे महाराष्ट्रात?
मी ज्या भागात फिरलो तो भाग गेल्या वीस वर्षांमध्ये जास्त अर्बनाइज, म्हणजे अगदी कोल्हापूर, सांगली, साताऱ्यापासून ते नंदुरबार, जळगाव, धुळे, मालेगाव या भागापर्यंत हा सगळा उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा बेल्ट बघितला तर कॉमन लोकांमध्ये फार मजेशीर बाब आहे. म्हणजे मतदार ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यासाठी हे सगळा उद्योग चाललेला आहे, त्यांच्यामध्ये खूप मजेशीर बाब आहे. त्यांना हे सगळं काय चाललंय व्यवस्थित कळतं. म्हणजे मतदार आपल्याकडचा शहाणा आहे ना, तो तिथं कळतो. आणि मतदाराला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्वतःचा फायदा कळतो की मी कशात मतदान केलं तर मला फायदा होईल.
बर
हा फायदा आपण जे अर्थ वगैरे चर्चा चालली हा एक भाग बाजूला ठेवू. दुसरा, माझ्या भागामध्ये काय फायदा होऊ शकतो ह्या व्यक्तीला निवडून दिलं तर, मग त्याचं कनेक्शन.
बर
आणि गेले दहा वर्ष महाराष्ट्रामध्ये सातत्यानं हा प्रचार चालला, केंद्रात, राज्यात आणि स्थानिक.
त्याचा इम्पॅक्ट त्याच्याबद्दल सतत इग्नोर करत गेलेला जो वर्ग आहे किंवा जे राजकीय पक्ष आहेत त्यांना त्याचा फटका आत्ता बसताना. त्याचं कारण लोकांना माझं काम झाल्याशी मतलब आहे, मला तुम्ही कुठल्या पक्षाचा उमेदवार याच्याशी काही नाही. आणि मग तो उमेदवार पुढं सरकतो आहे असं सगळ्या भागामधलं चित्र आहे. अगदी अगदी आपण काय सर्वे असं नाही म्हणता येणार, पण जनरल लोकांचा मूड आहे ओके मतदान करायचं का शंभर टक्के करायचं, त्याच्यात कुठं काही मा मतदानाबद्दल निराशा वगैरे असा अजिबात मला मग किमान मी ज्या भागात फिरलो त्या भागात वर्ग आढळला नाही. पण अर्बनायझेशनबद्दलचे प्रश्न सगळीकडे समान आहेत. म्हणजे कुठेही नंदुरबारमधला प्रश्न आणि आपण अगदी पुणे शहरातला प्रश्न हा पुन्हा वाहतुकीशी संबंधित येतो. आपण असं अनेकदा असं म्हणतो की नाही नंदुरबारला वाहतुकीची वाहतुकीचा प्रश्नच नाही, पण तिथं ज्या पद्धतीचं अर्बनायझेशन झालं आणि आता त्याचे परिणाम जे भोगायला लागतात त्यामुळे तिथेही तोच प्रश्न तयार होतो, इथेही तोच प्रश्न तयार होतो. आणि लोकांचा असा भाग राहतो की माध्यमांमुळे होते काय की मुंबईतल्या कोस्टल रोडबद्दलची माहिती सगळीकडे पोहोचलेली असते, पुण्यातल्या फ्लायओव्हरबद्दल, मुंबईतल्या फ्लायओव्हरबद्दल सगळीकडे पोहोचलेलं असतं. मग लोकांना असं वाटतं की ओके माझ्या भागात ही चार लोकं निवडून आली, हे पॅनल निवडून आलं तर माझ्या भागामध्ये आसपासचे लोक मिळून फ्लायओव्हर पण करू शकतील, माझ्या भागातला प्रश्न सुटेल. आणि मतदार सगळ्यात हुशार अर्बन मतदार असं वाटलं हुशार वाटतं की ओके मग माझ्या भागातल्या सगळ्या गोष्टींचे दर वाढतील. असा साधारण प्रचंड कमर्शियल अप्रोच आहे असं मला वाटलं प्रामाणिकपणे फिरताना.
कमर्शियल गोष्टींकडे येऊ, पण तुम्ही काल पोस्ट दिली की सपाटीकरण झालंय, ते कुठल्या अर्थानं म्हणता?
सपाटीकरण म्हणजे सी आधी ना कदा मी ज्या ज्यावेळी ह्या सहा सात निवडणुका फिरताना प्रत्येक ठिकाणी प्रचाराचा सूर वेगळा असायचा. म्हणजे भिंती रंगवणं हा प्रकार सोडून देऊ आपण, पण तिथली बॅनरबाजी, तिथल्या का घोषणांची पद्धत ही वेगळी असायची. आता असं झालंय की जे गाणं तुम्ही मुंबईत ऐकताय तेच गाणं तुम्हाला रिक्षातनं नंदुरबार दाखवते, तेच मालेगावच्या पश्चिम मालेगावमध्ये तेच गाणं वाजतंय, तेच चेहरे सगळीकडे दिसत आहेत. आणि विकास नावाचा एक शब्द आहे की जो सगळे मिळून तोच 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 शब्द वापरतात. आता हा मला इतकं ब्रँडिंग आपल्या म्हणजे सगळ्याच पक्षांचं आहे, हे का एका पक्षाचं नाही म्हणत मी, अगदी उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं संभाजीनगरमधलं ब्रँडिंग असू दे आणि कोल्हापुरातलं असू दे, अगदी एकसारखं आहे. आता इतकं सपाटीकरण झाल्यानंतर मग स्थानिक मुद्द्यांवर आपण येणार आहोत का नाही हा प्रश्न पडला. आणि मतदारांना मात्र स्थानिक मुद्द्यांचा विष असा आहे, त्यांना हे तुम्ही वरती काय वरती मोदी आहेत, अमित शहा आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, इकडे Uddhav Thakre आहेत, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे, इकडे देवेंद्र फडणवीसांचा आहे, शरद पवारांचा आहे. हे हा प्रकार ना सपाट होत चाललेला आहे. विकास हा शब्द सपाट होत चाललेला आहे. आणि मला मुलं जी दिसली प्रचारांमध्ये ना दोन वर्ग आहेत प्रचारांमध्ये, एकतर मुलं आहेत आणि महिला आहेत. हे दोन वर्ग विशेषतः ज्याला फुल्ली अर्बनाइज म्हणता येणार नाही अशा भागामध्ये जास्त दिसतात.
बरं.
म्हणजे धुळ्यापासून, नंदुरबारपासून ते जालन्यापर्यंत आलं, मालेगावसारख्या भागामध्ये, तर हा मुलांचा आणि महिलांचा वर्ग मोठ्या प्रमाणावर दिसतो प्रचारामध्ये. हे आणले न आणले हा भाग वेगळा, हा वर्ग आहे. आणि जो मिडल एज सिटीजन मतदार आहेत ते सगळे मॅनेजर आहेत, म्हणजे त्यांना ज्याला माहिती आहे माझं इथं पॉकेट आहे तिथं पॉकेट आहे असं. हे मजेशीर सपाटीकरण सगळीकडे झालं. म्हणजे मुलं रिकामी आहेत म्हणून मुलं प्रचारात, मुलं काही उत्साहानं आता राजकीय फारच जागृती झाली अचानक आणि प्रचारात आले असं मला नाही जाणवत. मुलं रिकामी असतात, त्यांना पैसे द्या, त्यांना प्रचारात आणा. बायका घरी आहेत, त्यांना पैसे द्या, प्रचारात आणा. हा एक प्रचंड मोठा मॅनेजमेंटचा भागच इलेक्शनमध्ये, तो विधानसभेलाही कदाचित होता, पण तो इतक्या अंगावर येत नव्हता जो आत्ता या प्रचारात अंगावर आला. त्यामुळं चेहरे, प्रचाराची पद्धत सगळीकडे समान आहे, शब्द तेच तेच वापरत आहेत, त्याच्यात काही वेगळेपण आणत नाही आहेत आणि प्रचारातले जे शक्ती प्रदर्शनाचे घटक आहेत ते पण सगळीकडे समान आहेत. असे तीन प्रचंड सपाट असलेले वर्ग, सपाट असलेले घटक ह्या सगळ्या प्रचारामध्ये मी जिथं फिरलो तिथं खूप प्रकर्षानं दिसले.
तुम्ही महिलांचा उल्लेख केलात म्हणून लाडकी बहीण योजनेनंतरची ही अर्बन भागातली पहिली निवडणूक आहे. सगळीकडे अशी चर्चा होती की या भागात याचं वजन इतकं, या चार भागात उमेदवार दिलेत, गावकी भावकी, मग हे गाव उलटं ते गाव उलटं, जे शहरातली जी गावं आहेत. पण हे सगळं कॅल्क्युलेशन करताना महिला ह्या लाडकी बहीणच्या अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान करणार का, आणि मग त्याचा फायदा सत्ताधाऱ्यांना होणार का, कुठल्या सत्ताधाऱ्याला होणार?
क्लिअर कट फायदा आहे त्याचा, म्हणजे तो नाही असं नाही आहे, म्हणजे त्याचे तुकडे आहेत. आता फायदा एकतर सगळ्यात पहिला घटक आहे की फायदा होणार सत्ताधाऱ्यांनाच होणार. आता सत्ताधाऱ्यांमध्ये किमान वर करणी तरी तीन तुकडे दिसत आहेत महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं. त्यातला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या फायद्याचं स्वरूप आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या भागात फिरलं तर तो मोस्टली देवेंद्र फडणवीसांच्या बा कारण त्यांनी देवाभाऊ नावाचं कॅम्पेन मुख्यमंत्री झाल्यानंतर जे केलं. मराठवाड्याच्या अंतर्गत भागामधनं, म्हणजे मराठवाडा मराठवाडा असं नाही, जालना संभाजीनगर मी जास्त सांगू शकेन, जालना संभाजी नगरसारख्या भागामध्ये तो प्रभाव हा सगळा एकनाथ शिंदेकडे झुकताना. हे वेगवेगळे आहेत, म्हणजे हे समान नाही. पुण्यासारख्या भागामध्ये पुन्हा त्याचे तुकडे पडतात. पिंपरी चिंचवडमध्ये गेलं तर अजित पवारांकडेही झुकणारा वर्ग आहे की लाडकी बहीण योजनेचं अजित पवारांनी खूप स्ट्रॉंगली कॅम्पेन केलं होतं. ज्या त्या या तीन नेत्यांपैकी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये ठरवून कॅम्पेन केलेलं आहे गेल्या वर्षभरात किंवा दोन वर्षामध्ये, ते आत्ता अर्बन एरियात स्पष्ट दिसतं. त्यामुळं एक सलग भाजपला फायदा आहे असं अजिबात वाटत नाही मला. पण एक सलग एकनाथ शिंदेच्या काळात योजना लागू झाली म्हणून एकनाथ शिंदे सरसकट फायद्यात आहेत असंही नाही आहे. त्या पॉकेट्सनुसार त्यांचे फायदे ठरले. मराठवाड्यात जेवढ संभाजीनगरसारख्या ठिकाणी वस्त्यांमध्ये जेवढा फायदा एकनाथ शिंदेंना होईल तेवढा फायदा त्यांना पुणे शहरात अजिबातच नाही आहे. त्यांचं पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा त्यांना फायदा दिसत नाही. मग हा फायदा एकनाथ शिंदेचा फायदा इकडं देवेंद्र फडणवीसांकडे येतो. पिंपरी चिंचवडमध्ये देवेंद्र फडणवीसां इतकाच फायदा अजित पवारांना जाताना दिसतो. त्यामुळे असा फरक फरक होत जातो. सांगलीसारख्या ठिकाणी परत देवाभाऊच आहेत. म्हणजे हा लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट आजही आहे.
महिलांना, बायकांना असं वाटतं की हे पैसे मिळतायत, कोण देत होतं मला, तो देतायत ना, ते तीन महिन्याने असेल, चार महिन्याने असेल, एकदम अकाउंटला पैसे जमा होत आहेत आणि तो आलेला कॉन्फिडन्स मतांमध्ये रिफ्लेक्ट होतो.
कोल्हापूर वगळता बाकी कोणत्याही ठिकाणी mahayuti अस्तित्वात नाही आणि हेच पक्ष एकमेकांविरुद्ध लढतायत, उणीदुनी काढतायत. Ajit Pawar विरुद्ध देवेंद्र फडणवीस किंवा Ajit Pawar विरुद्ध भाजप हे तर चालूच आहे. काय आहे नक्की?
कोल्हापुरात सतेज पाटलांचा स्वतःचा क्लाउट आहे. सतेज पाटलांचा ते फक्त विधानसभेवर निवडून आले किंवा नाही याच्यावर तो क्लाउट आधी पण आपण म्हटलेलं होतं, तो ठरत नाही. त्या शहराच्या रचनेनुसार तिथं एकतर काँग्रेसी विचारांचा वर्ग आहे आणि हिंदुत्ववादी विचारांचाही वर्ग आहे. तो डेव्हलप करत करत हिंदुत्ववादी विचारांचा आला, कारण म्हणून तिथं shivsena इतके वर्ष ठाकरेंच्या सभांना सुद्धा प्रतिसाद होता. तिथं ज्यावेळी एक मेंटॅलिटी अशी होती की सगळ्या सगळेच जर तुम्हाला एका कोपऱ्यात न्यायला लागले तर तुमच्या पाठीशी सुद्धा लोक उभी राहतात आणि त्यामुळं तीन पक्ष चार पक्ष विरुद्ध पूर्णपणानं एकटे satej patil असं चित्र तिथं इमर्ज झालेलं आहे. भाजप तिथं प्रयत्न करते का? भाजपनं आत्तापर्यंत जेवढे प्रयत्न केले नव्हते तेवढे सगळे प्रयत्न भाजप कोल्हापूरसारख्या भागामध्ये करताना दिसतं. त्यांना सांगलीत तेवढे एफर्ट्स लावावे लागणार नाही आहेत, त्यामुळे ते सगळी ताकद कोल्हापूरसारख्या ठिकाणी वापरतात. आता त्या सपोर्टला तिथं आत्ता ह्या क्षणी तरी असं दिसतंय की सतेज पाटलांच्या ते एकटी लढाई लढतात, त्यांची लढाई ती काँग्रेस पक्ष म्हणून घ्यायला पाहिजे, काँग्रेसची सगळ्या का नेत्यांनी कार्यकर्त्यांनी सपोर्ट करायला पाहिजे, तर ते त्यांच्या त्यांच्या भागामध्ये आहेत असं गृहीत धरता येईल. पण तिथं तो एकच मला असं जाणवलं की जिथं अकोल्याची एक चर्चा होती, मी अकोल्याला गेलेलो नाहीये, पण अकोल्यासारख्या ठिकाणी सत्ताधारी पक्षांना जड जाणारी निवडणूक आहे. लातूरसारख्या ठिकाणी भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी जाऊन काँग्रेससाठी खूप चांगलं काम केल्यामुळं तिथं थोडा शेकी वाटतं आहे. आणि कोल्हापूरसारख्या ठिकाणी या तीन महापालिकांमध्ये सत्ताधारी असूनही तिन्ही पक्षांना स्ट्रगल करावं लागते आणि तिथल्या स्थानिक जे स्थानिक ज्याला स्टॉलवर्ट म्हणतात अशा नेत्यांमुळे करावं लागते, असं कोल्हापुरात कोल्हापूरचा त्यात समावेश होतो.
हे तर झालं या तीन महानगरपालिकांचं, पण बाकी ठिकाणी अजितदादा विरुद्ध भाजप जी लढाई आहे किंवा काही ठिकाणी शिंदे विरुद्ध भाजप ही जी लढाई आहे, ही नुराकुस्ती म्हणायची. नुराकुस्ती म्हणलं तर ते इतक्या सिरियसली एकमेकांवर आरोप करतायत की ते खरे मानायचे, काय करायचं?
आता दोन त्याचे पार्ट करून बघू. एक म्हणजे थिअरॉटिकल की प्रत्येक पक्षाला त्याच्या वाढीसाठी म्हणून प्रयत्न करायचे आहेत असं दो तिघही सांगतात. म्हणजे आम्ही ठरवलेलं होतं की नाही जिथं शक्य आहे तिथं आमचा पक्ष वाढला पाहिजे, हे थिअरॉटिकल आहे. प्रॅक्टिकली हे असं काहीही बोलत नाही आहेत की ज्यातून एकमेकांना कायमचे हे हे मधी कोणीतरी ठेवतायत. म्हणजे पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी अजित पवारांचे आरोप जर बघितले तर Ajit Pawar तिथल्या स्थानिक भाजपच्या लीडर विरुद्ध आरोप करतात. ते ते अजिबात पक्ष किंवा पूर्णपणानं देवेंद्र फडणवीस असा आरोप करत नाही. देवेंद्र फडणवीस वापरताना प्रत्येक शब्द अतिशय जपून वापरतात. आता कालही पुण्यामध्ये बोलताना ते म्हटले की माझा अजित पवारांचा संयम कुठेतरी कमी होतो आणि राजकारणात पेशन्स खूप आवश्यक असतो. आता हे असं असं बोलून चाललेलं आहे. त्यामुळं थिअरॉटिकली ते जरी विरोधात लढत असले एकमेकांच्या तरी प्रॅक्टिकली mahayuti म्हणूनच विचार करतात असं माझं ठाम विश्वास आहे, समज आहे. आणि ते म्हणतात ना सगळे पंधरा तारखेपर्यंत थांबा, सोळा तारखेला बघू. सोळा तारखेलाही पुन्हा गळ्यात गळे घालतील, mahayuti म्हणून सत्तावीस ठिकाणी सत्तर आलो आणि पंचवीस ठिकाणी आलो असं सांगतील. त्यामुळं तीन पक्षांमधनं कुणालाही द्या पण आमच्याच आमच्याकडचं आहे. तिघं जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आरडाओरडा करतात, पण सगळ्यांच्या आतला काय सेलिंगचं सामान एकच आहे ना. शेवटी महाराष्ट्र सरकारकडनंच ते घेणार आणि सरकारमधनं तर पुढचे चार वर्ष तेच बसणार आहेत. त्यामुळं त्यांच्या नुरा कुस्ती म्हणण्यापेक्षा ते सेलिंग करतायत असं मला वाटतं. कुस्तीत किमान जरा तरी काहीतरी ते ताकद लावावी लागते, इथं तेही करत नाहीत, ते सेलिंग करतायत की ओके तुम्ही हा ब्रँड घ्या किंवा हा घ्या, आपण हा घ्या, पण यांचं एंड ऑफ the day सगळीकडचं मॅन्युफॅक्चरिंग एकच आहे, त्यात काही बदल नाही आहे त्यांच्या ब्रँड तिघांचे, अगदी समान आहेत. त्यामुळं त्या कुस्तीपेक्षा त्या उमेदवाराकडे जास्त लोक जातील, जायला पाहिजे असं मला वाटतं.
पण अजून एक गोष्ट अशी झाली की सगळ्यांच्या जाहीरनाम्यात कमी अधिक प्रमाणानं फुकट ही एक गोष्ट आली. फुकट मेट्रो, फुकट P M P M P M L, फुकट आरोग्य सुविधा, फुकट तपासणी सर्व पक्षांच्या. हे फुकट राज्यापर्यंत होतं, केंद्रापर्यंत होतं, इथंपर्यंत ठीक आहे. डीबीटी हा जो फुकट पॅटर्न आहे हा कुठं घेऊन चाललाय महाराष्ट्र?
मी इकॉनॉमिस्ट नाही, म्हणजे मला लाडकी बहीण योजनेवर किती टीका करतात, लाडकी बहीण योजनेचा बेनिफिट होणार आणि होतोय असं माझं माझं आत्तापर्यंतचं आकलन आहे. तो होतोय यासाठी की त्या बाईच्या पहिल्यांदा हातात पैसे जातात जे तिच्या नावावर येतात.
हा.
खूप छोटा बदल असतो. लहान मुलाच्या घरामध्ये सगळ्यांना पत्र येतात आणि त्याला येत नव्हतं आणि त्याला आलं तर तो जो बदल असतो त्या मुलाला त्या प्रॉडक्टविषयी वाटणारा कॉन्फिडन्स, तसा एक भाग आहे. फ्रीबीज महाराष्ट्र सरकारचं उत्पन्न एक विशिष्ट आहे. आपण सगळे जो कर देतो त्यातनं टॅक्समधनं जमा होणार उत्पन्न आहे, त्यात काय क्रांतिकारक बदल होणार नाही. ते जरी वन ट्रिलियन डॉलर असले तरी अजून एकोणतीस बत्तीस पर्यंत थांबावं लागेल. ह्या सगळ्या फ्रीबीज अंमलात येऊ शकत नाहीत हे प्रत्येकाला माहिती. मग त्याला पॅकेजिंग करतात ते, म्हणजे मग लाडकी बहीण योजना कदाचित आता दीड हजारच्या ऐवजी पाच हजारही दाखवली जाऊ शकते, दहा हजारही दाखवली जाऊ शकते, ज्यावेळी त्याच्यामध्ये पॅकेजिंग येतं. म्हणजे तुम्हाला ह्या योजनेत देत असलेले लाभ, इन्शुरन्सचा प्रीमियम अशा गोष्टी दाखवतील. ती मेट्रोसारख्या ठिकाणची भाषा अजित पवारांसारख्या सिनियर लीडरनं करणं की त्या अशा स्वरूपाचं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं बोललं जातं, मेट्रो फ्री करू महिलांना. एस टी फ्री करण्यानं महिलांचं ट्रान्सपोर्टेशन वाढलं का? शंभर टक्के वाढलं महिलांचं. अजून त्याचा आपण त्याचा आपल्याकडे अभ्यास नाही झालेला की ज्यातून ते कळावं की त्याचा नेमका उपयोग काय झाला. तसंच लाडकी बहीण योजनेचं पॉझिटिव्ह रिझल्ट दिसत आहेत आत्ता, अजून दिसायला वेळ लागेल आणि ही रक्कम फार काही त्या घराला वर न्यावी अशी नाही आहे, ते एका बाईला मानसिकदृष्ट्या आधार देईल अशी आहे. बाकीचे फ्रीबीज हे फक्त आश्वासनापुरते असतात. ते वर वर आश्वासन द्यायचे. एका बाजूला तुम्ही प्रायव्हेट मेडिकल म्हणजे वैद्यकीय सेवा सगळ्या पद्धतीच्या खाजगीकरणाकडे जात आहेत, त्यात कुठेही बदल होताना दिसत नाही. आणि दुसरीकडे तुम्ही म्हणता आम्ही फ्री देऊ. सरकारी दवाखान्यांची आत्ताचीच कपॅसिटी नाही आहे की आहे या पेशंटना सांभाळू म्हणून लोक खाजगी दवाखान्यात जातात. त्यामुळे त्या आश्वासनांना ना मतदारांनी गांभीर्यानं घ्याव घेऊ नये असं माझी खरं तर विनंती राहील की मत हे गांभीर्यानं घेण्यासारखे आश्वासन आहे. जे दिलेलं आहे फ्री तिथंपर्यंत ठीक आहे. हा, तुम्ही रस्त्यांबद्दल बोलताय, तुम्ही मला एका भागामध्ये एक एक गोष्ट करून देताय आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काही मागताय, असं काहीच नाही आहे. म्हणजे कोण म्हटलेलं नाही की मला एकही आश्वासन असं सापडलं नाही की जे चांगल्या क्रीडांगणांबद्दल बोलतंय, कुठेही नाही आहे. नको आहेत का कुणाला? शंभर टक्के ती पाहिजेल आहेत. शहरांमध्ये फुटपाथचा प्रश्न सगळीकडे आहे. फुटपाथ कशासाठी केलेत सापडत नाहीत असं आहे. आणि आपण प्रत्येकजण बाहेरून आलेले व्हिडिओ, चायनामध्ये कसं चाललंय, इस्रायलमध्ये काय, अमेरिकेमध्ये काय, ह्याच्याबद्दल बोलतो. आपल्या अर्बनायझेशनच्या निवडणुकीमध्ये तो सर्वाधिक मोठा टॉकिंग पॉईंट पाहिजे. तो नाही ना, तो आपण विकास एका शब्दाभोवती गुंडाळून ठेवतो. मग कोणालाच कळत नाही वाढवण बंदराचा विकास आणि माझा विकास याचा संबंध काय, हे पण जोडून दाखवायला आपले राजकीय नेते आणि आप समोर जे कार्यकर्ते बसलेले असतात ते सुद्धा कमी पडतात. त्यामुळं फ्रीबीजचं आश्वासनापुरतं ठीक आहे, प्रॅक्टिकल लेवलला आर्थिक सोंग आणता येणार नाही. स्वतः पैसे छापत असं काय महाराष्ट्राची परिस्थिती नाही. त्यामुळं ती आश्वासनं म्हणून विसरून जावीत असाच त्याचा दर्जा आहे.
इन्फ्रा प्रोजेक्ट करणे आणि इन्फ्रा मोठा बांधणे, मेट्रो असेल तत्सम, म्हणजे शहरांचा विकास अशी नवी डेफिनेशन आहे का? आणि तुम्ही सगळीकडे फिरलात, सगळीकडे एकसारखे मुद्दे आहेत म्हणता, पण सर्व जिल्ह्यांचा, सर्व महानगरपालिकांच्या ॲस्पिरेशन्स या अशाच आहेत?
सुवर्ण चतुष्कोनसारखी योजना असेल, ज्यावेळी रस्त्यावर उकराउकरी दिसते लोकांना त्यावेळी लोकांना वाटतं की काहीतरी काम चाललं. तो जर जमिनीखाली करत असेल तर वाटत नाही. मेट्रो वरनं गेली, मेट्रो दिसली. मेट्रो खाली असेल आणि मला अडथळाच झाला नाही मेट्रोचं काम सुरू असताना, मला नाही वाटत की विकास काय सुरू आहे. ही आपली पण मानसिकता आहे, ही नाकारता येत नाही. त्यामुळं मोठ्या मोठ्या गोष्टींविषयी जास्त आग्रहानं ॲग्रेसिव्हली इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलणं आणि त्या कामांकडे जाणं, याला सगळ्या भारतभरातल्या सरकारांचा आग्रह आणि तो त्यांना नाकारता पण येत नाही. याचं कारण आपण इन्फ्रास्ट्रक्चरची ज्या ज्या लेवलच्या आर्थिक रचनेकडे जाऊ पाहतो आहोत त्या लेवलला जायला आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आत्ताचं फार फालतू आहे. ते काही ग्रेट नाही आहे. म्हणजे आपण एक दोन फ्लायओव्हर झाले आणि त्या फ्लायओव्हरवरनं गाड्या उडल्यासारख्या जातात असा आपला अनुभव आहे. त्यामुळं अजून इन्फ्रास्ट्रक्चरच्या पातळीवर आपण प्रगत देशांच्या मागं पंचवीस तीस वर्ष आहोत. हां, आपण इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलायला लागेल, ते करावं लागेल, उभं करावं लागेल आणि ते जेवढं मोठं असेल तेवढा तो पक्ष आणि ते का नेते चांगले आहेत म्हणून त्यांचा उदो उदो होतो असा आपला इतिहास पण आहे. त्यामुळे त्यापासून लोक त्यांना त्यापासून दूर नाही पळून जाता येणार.
या सगळ्या प्रेडिक्टेड लढाईत महायुतीतल्याच एकमेकां पक्षांच्या एकच घटना अशी दिसते की ज्याचा कदाचित लॉंग टर्म इम्पॅक्ट होऊ शकतो, ते म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येणं. सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar एकत्र येऊन प्रेस घेतायत, कार्यकर्त्यांसाठी एकत्र आलो असं सांगतायत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची सुरुवात झाली आहे का झालंय आता होतच आहे?
आत्ता ना म्हणजे गेल्या दोन वर्षातली परिस्थिती ह्या कुणावर विश्वास ठेवा अशी अवस्था वाटत. याचं कारण तुम्ही किती टोकाला जाऊन बोललेले आहात आणि तुमच्यामुळं, बरं तुम्ही नेते आहात, तुमचा प्रभाव हा समोरच्या लाख लोकांवर पडतोय. त्यांनी त्यांचं आयुष्य, त्यांची विचारधारा, त्यांचं मन त्यानुसार मोल्ड केलं तुमच्या विचारधारेनुसार, तुमच्या आग्रहानुसार, तुमच्या निर्णयानुसार, आणि तुम्ही बदलता. बदलल्यानंतर म्हणजे हे दोन्ही भाऊ असतील, भाऊ बहीण असतील, ह्यांच्यामधले ह्यावर ह्यांना होते काय, लोकांचा विचारधारा या शब्दावर एकतर साफ विश्वास उडतो. ह्यात कुठे शंका राहत नाही की हे विचारधारा वगैरे काही नाही, यांचं राजकारण आहे. आणि राजकारणाविषयीची नकारात्मकता खूप वाढते. तुम्ही ठरवून गोष्टी करा, भले शून्य जागा येऊ देत, शून्य जागा आल्या म्हणून काही पक्ष वाईट होता. म्हणजे आम आदमी पार्टीच्या महाराष्ट्रात जागाच नाही आहेत म्हणून आम आदमी पार्टीला आपण पूर्णच त्यांचं कुठंच काही दिसत नाही असं होतं का? दिसतं ना, त्यांची त्यांची लढाई ते लढत असतात ना. उद्या जर ते एकमेकांना उठतो पण एकत्र पण येतो, सतत एकत्र, म्हणजे दर दोन वर्षांनी हा खेळ करायला लागलो तर लोकां लोक रिजेक्ट करतील असं मला वाटतं. आणि हे राजकारणाच्या पलीकडं ह्या काही गोष्टी नाही आहेत. हे म्हणजे बेनिफिशियल, माझा बेनिफिट व्हावा, लाभ व्हावा, हे लाभार्थी म्हणून एका बाजूला टीका करायची की पक्ष राजकीय सत्ताधारी लाभार्थी तयार करतात, तसं तुम्ही सुद्धा लाभार्थीकडे जाता ना, त्याच्या पलीकडे काहीच नाही ना. आणि ती सत्ता हवी हवी ऑब्व्हियसली, पण त्यासाठी तुम्ही कुठल्या टोकाला जाऊन कुठल्या बरोबर कुणाबरोबर बसणार. ऑलरेडी mahayuti म्हणून जे जे काही प्रकार घडले, त्याच्या आधी महाविकास आघाडी म्हणून घडले, ते अजून पचतायत तोपर्यंत तुम्ही नव्या रचना करता. तर मला नाही वाटत ते लोकांना कॉमन माणसाला सामान्य माणूस म्हणून त्या गोष्टींब त्या गोष्टींकडे तो सकारात्मक पाहतो, तो नकारात्मक पाहतो. त्याचा शेवट काय होईल नाही सांगतायत, पण तो नकारात्मक पाहतो हे शंभर टक्के. तो त्यांना तुसडेपणानं वागवतो, त्यांचे एकूण दर्जा ठरवतो, हे अगदी स्पष्ट दिसतं.
शेवटच्या प्रश्नाआधीचा प्रश्न, प्रत्येक पक्षाला या निवडणुकीतून काय मिळेल किंवा काय मिळायची अपेक्षा आहे आणि त्यांना राजकारणावर काय परिणाम होईल?
ते एकूण मतदारांची संख्या काढली आणि महापालिकांची संख्या काढली, महापालिकांच्या संख्यांमध्ये संख्यात्मक बदल होईल. त्यामुळे राजकीय पक्षांना, विशेषतः सत्तेवर बसलेल्या तिन्ही पक्षांना लाभ दिसेल. त्यात भाजप आहे, त्यांच्यामध्ये कुठेही त्यांना शंका नाही की किती जागा मिळवायच्या, काय मिळवायच्या, वर्षभर ते तयारी करतात. अजित पवारांसारख्या पक्षाला जे जे त्याच्या आयडेंटिटीसाठी गेले वर्षभर Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे धडपडतात, ती आयडेंटिटी त्यांना या निवडणुकीतनं शंभर टक्के मिळेल. मला याचं कारण अजित पवारां म्हणजे पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी ज्या पद्धतीनं अजित पवारांनी स्वतःच्या जाग एकेका जागेसाठी गेले काही महिने काम केलं, त्यावरनं तसं जाणवतं. एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं एकेका तिकिटासाठी स्वतः एकेका उमेदवारासाठी फिरले, बोलले, त्याच्यासाठी ताकद लावतात, त्यावरनं जाणवतं. त्यामुळं mahayuti म्हणून ते आणखी बळकट होण्याकडे जातील. आता उरतो प्रश्न ठाकरेंचा आणि शरद पवारांचा आणि काँग्रेसचा. त्यातला काँग्रेसचा मला कायम म्हणजे काँग्रेसच्या मतदारांचं कौतुक वाटतं की कायम मतदान प्रामाणिकपणे करतात आणि त्या पक्षाच्या पाठीशी उभे राहतात. पण एक संघ प्रचार म्हणून काँग्रेसला ह्या निवडणुकीत जी संधी होती ती ती फ्रॅगमेंटेड आहे. त्यांच्याकडे नेत्याचा क्रायसिस असू शकतो, सगळेच नेते समोर आहेत पण भाजपमध्ये आहेत असंही दिसत असल्यामुळे अडचण होत असेल. पण भाजप mahayuti यांच्यासमोर स्ट्रॉंगपणे उभं राहू शकेल असा जो काँग्रेस आहे तो फ्रॅगमेंटेड स्वरूपात, विखुरलेल्या स्वरूपात शहरांमध्ये दिसतो. त्यामुळे त्या पक्षाला महापालिकेमधल्या विशिष्ट संख्येनं आलेल्या जागा ह्याच्या पलीकडं महाराष्ट्रभरात ओव्हरऑल सत्तेमध्ये स्थान खूप कमी राहील. आयडेंटिटी क्रायसिस पुन्हा आहे तो मुंबईवर सत्ता कोणाची हा आहे, ज्याचं उत्तर अदानींना ज्यावेळी पवार बारामतीमध्ये बोलवतात बरोबर निवडणुकीच्या आधी महिनाभर, त्याचवेळी ते मिळालेलं असतं. त्यामुळे मराठी आणि अमराठी हा मुद्दा मुंबईमध्ये कितीही टोकाला नेला तरी तो मुद्दा मतांमध्ये कन्व्हर्ट एका विशिष्ट टक्क्याच्या पलीकडे होणार नाही, ज्या जागा Uddhav Thakre आणि शिवसेनेच्या हार्डकोर पहिल्यापासून आहे. त्यामुळे त्याच्या बाहेर तो टप्पा जाणार नाही, ते मर्यादित तिथं राहील. त्यांचा प्रभाव संभाजीनगरसारख्या ठिकाणी, नाशिकसारख्या ठिकाणी जेवढ्या ताकदीनं पडायला हवा होता तेवढ्या ताकदीनं त्यांनी वेळ दिलेला आहे असं वाटत नाही. त्या मर्यादा असतील किंवा त्यांच्या इतर अडचणी असू शकतील, पण नाशिक, संभाजीनगर इथं ठाकरेंच्या shivsena ला आणि राज ठाकरेंना एकत्रितपणानं संधी असताना ती खूप अशी वरवर वापरली गेली. आता राहतो प्रश्न शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा, ज्याचं जे त्यांनाच माहिती आहे, कारण त्यांच्या चाली कोणाला कळत नाहीत असं म्हणतात आणि त्या कोणालाच कळत नसल्यामुळं आपणही त्याच्यावर काही भाष्य करू नये असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, कोणती महापालिका कोण जिंकेल, कुठं कोणाचा महापौर असेल, तुमचा ओपिनियन पोल, संपादकीय ओपिनियन पोल काय सांगतो?
असं कुठल्या महापालिका, विशिष्ट महापालिकांमध्ये सांगणार नाही, पण भाजप एक नंबर पक्ष असेल आणि भाजप अशा महापालिकांमध्ये गेन करताना दिसेल की जिथं आपण कधी विचार नव्हता केला की महापालिकेत एवढ्या जागा येतील भाजपच्या निवडून नगरसेवक म्हणून. म्हणजे तो शहरी पक्ष आहे आणि तो काय शेटजी भटजींचा पक्ष, हे सगळं पंधरा वर्ष संपलेलं आहे आणि त्याच्यातनं आत्ताचा जो भाजप पूर्ण ऑर्गनाइज, जिथं इलेक्टिव्ह मेरिट आहे तिथं घ्या, लोक काय म्हणतात ती चार लोक म्हणतील, हा जो बिल्ड करण्याचा स्वतःला प्रकार आहे. देवेंद्र फडणवीसांची लीडरशिप म्हणून ही तिसरी महापालिका निवडणूक असेल, दुसरी महापालिका निवडणूक असेल मुख्यमंत्री म्हणून घेताना, पण ते खूप क्लिअर कट आहे की जो भाजपमध्ये निवडून येऊ शकतो, ज्याच्या पाठ आणि जो विचारधारेला जवळपास जाऊ शकतो त्याला पुढं मागं कन्वर्ट करता येऊ शकेल असं म्हणा, पण त्यांना घ्या. त्यामुळे भाजप खूप फिनॉमिनल गेन करेल. आत्ताच भाजपच्या सत्तावीस महापालिकांमध्ये बाराशेच्या आसपास नगरसेवक आहेत, त्याच्यापेक्षा ती संख्या मोठ्या संख्येनं वाढलेली असेल. संख्येमध्ये mahayuti म्हणून हे मला खात्री आहे की जरी आत्ता भांडत असले खूप जोरजोरात तरी ते भांडण घरातलं आहे आणि ते दरवाजा बंद करून मिटवतील आणि बंद दरवाजाच्या चर्चेनंतर विकास म्हणून एकोणतीस पैकी किमान सव्वीस महापालिकांमध्ये तरी ते सत्तेवर बसतील असं मला आत्ता वाटतं.
खूप खूप आभार. एकोणतीस पैकी सव्वीस हा मोठा निकाल असेल, तो का लागला याचं पुन्हा विश्लेषण करू, वेगळं काही झालं तरी विश्लेषण करू, पण आज तुम्ही वेळ दिलात आणि ऑन ग्राउंड काय चालू आहे सांगितलं त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.